जर तुम्हाला हॉटेलमध्ये मिळतो अगदी तसाच फ्राईड राईस घरच्या घरी बनवायचा असेल तोही अगदी सोप्या पद्धतीने, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रोहिणी, रोहिणी होम किचनमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण चायनीज रेसिपी बनवणार आहोत, व्हेज फ्राईड राईस. ही अतिशय साधी, सोपी आणि क्षणात तयार होणारी रेसिपी आहे. ही हेल्दी रेसिपीसुद्धा आहे कारण यामध्ये आपण बऱ्याच भाज्यांचा वापर करणार आहोत. यामध्ये मी काही टिप्स शेअर केलेल्या आहेत. जर तुम्ही या टिप्स वापरून जर हा राईस बनवलात तर अगदी हॉटेलसारखा तयार होतो. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी बासमती तांदूळ घेतला आहे, तो 3-4 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि याला 15 ते 20 मिनिटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आता भात शिजवण्यासाठी आपण एक मोठं पातेलं घेतलं आहे. पातेलं नेहमी मोठंच घ्यावं, त्यामुळे भात जो आहे तो अतिशय छान पद्धतीने शिजतो आणि त्याचा लगदा होत नाही. मिठाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे आणि एक पळीभर तेल टाकलं आहे. इथे तुमच्याकडे बासमती राईस नसेल तर तुम्ही कुठलाही कोलम तांदूळ वापरलात तरी देखील चालेल. आणि ज्यावेळी आपण तांदूळ यामध्ये टाकू त्यावेळी गॅस हा मोठाच पाहिजे, कारण तांदूळ टाकल्यानंतर पाणी जे आहे ते थोडं थंड होतं आणि भात व्यवस्थित शिजत नाही, त्यामुळे गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि चांगले उकळू द्यायचं आहे. हा भात 5 ते 7 मिनिटांनंतर आपल्याला चेक करून घ्यायचा आहे शिजला आहे की नाही. आपल्याला याला 90% इतपत शिजवायचा आहे. भात शिजल्यानंतर याला आपल्याला अशा गाळणीत काढून घ्यायचं आहे, जेणेकरून भात जो आहे तो मोकळा राहील. आणि पूर्ण काढल्यानंतर यामध्ये मी वरतून थोडंसं थंड पाणी टाकलं आहे, म्हणजे भात शिजण्याची जी प्रोसेस आहे ती थांबेल आणि आपला भात जो आहे तो अगदी सुटसुटीत आणि मोकळा होईल. आणि आता अगदी अलगद हाताने आपल्याला भातातलं जे एक्स्ट्रा पाणी ते काढून घ्यायचं आहे आणि हा भात जो आहे तो आपल्याला आता ताटामध्ये काढून घ्यायचा आहे, पसरवायचा आहे, म्हणजे पटकन थंड होईल आणि याचा प्रत्येक दाणा हा मोकळा मोकळाच राहील, तुटणार नाही ज्यावेळी आपण याला परतून घेऊ त्यावेळी. आणि अशा हलका हाताने याला पसरवून घ्यायचं आहे. आता फ्राईड राईस बनवण्यासाठी भाज्या बघूया. इथे मी गाजर घेतला आहे, कोबी चिरून घेतला आहे, पातीचा कांदा आहे, शिमला मिरची आहे, फरसबी आहे, कांद्याची पात आहे आणि वाटाणे जे आहेत ते मी अगदी 5 मिनटं उकडवून घेतलेले आहेत. आता एक कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. ते तेल जे आहे ते आपल्याला असं कढईमध्ये छान पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला लसूण आणि आलं परतून घ्यायचं आहे अगदी 2 मिनटं. त्याच्यानंतरून आपल्याला यामध्ये ज्या भाज्यांना शिजायला वेळ लागतो त्या भाज्या आधी आपण सुरुवातीला टाकणार आहोत. सुरुवातीला मी फरसबी घेतली, त्याच्यानंतर गाजर घेतलं आहे, भातीचा कांदा सुरुवातीलाच टाकायचा आहे, त्याच्यानंतर शिमला मिरची आणि हे आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. भाज्या खूप शिजवायच्या नाही, झाकण नाही ठेवायचं, गॅसची फ्लेम जी आहे ती हाय ठेवायची. जर तुम्ही झाकण ठेवून भाज्या शिजवल्यात तर त्या मऊ होतात, आपल्याला मऊ नाही शिजवायच्या आहेत. 2 मिनटं झाले की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कोबी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बॉईल केलेले जे वाटाणे आहेत ते ॲड करायचे आहेत आणि ती 2 मिनटं परतून घ्यायचं आहे.
आणि ही प्रोसेस जी आहे ती सगळी हाय फ्लेमवरच करायची, गॅस कमी नाही करायचा. त्याच्यानंतर मी इथे चिली फ्लेक्स टाकलेले आहेत, ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाकू शकतात, नाही टाकला तरी चालेल. त्याच्यानंतर भात टाकला आहे, काळी मिरी पूड टाकली, डार्क सोया सॉस टाकला आहे आणि रेड चिली सॉस टाकून घेतला आहे. हे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकतात. मी 2-2 चमचे टाकलेत. त्याच्यानंतर अर्धा चमचा व्हिनेगर टाकलं आहे आणि मीठ टाकून घेतले. मीठ थोडं जपून टाकायचं कारण आपण भातामध्ये ऑलरेडी टाकलेलं होतं. त्याच्यानंतर वरतून पातीचा कांदा टाकायचा आहे आणि अलगद हाताने आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. फ्राईड राईस बनवण्यासाठी मोठ्या कढईचाच वापर करायचा, जेणेकरून आपल्याला मिक्स व्यवस्थित पद्धतीने करता येईल. आणि तुमच्याकडे जर लोखंडाची कढई असेल तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता, त्याने चव खूप छान येते. आणि अशा पद्धतीने आपण एकत्र मिक्स करून झाल्यानंतर आपला फ्राईड राईस जो आहे तो खाण्यासाठी रेडी आहे. तर अगदी पटकन आणि हेल्दी अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. घरच्या घरी तुम्ही अशी रेसिपी बनवू शकतात, नक्की ट्राय करून बघा आणि पुन्हा भेटूया अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.